Hello friend, exam guide या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण सामान्य विज्ञान या विषयाचा भाग तीन पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या काही आमच्या लिंक आहेत, त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला अत्यंत उपयुक्त अशी माहिती मिळत जाईल. तर चला तर मग आज आपण सामान्य विज्ञान या विषयाचे पंधरा प्रश्न पाहू. तर पहिला प्रश्न आहे, पाण्याचे शुद्धीकरण डॅडॅस वापरात वापरण्यात येते. पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी डॅडॅस वापरण्यात येते. ऑप्शन आहेत ए क्लोरीन, बी सोडा, सी त्रुटी आणि डी यापैकी नाही. तर याचे उत्तर आहे ए क्लोरीन. प्रश्न दुसरा, आंतरवक्र आरशामुळे मिळणारी सुलटी प्रतिमा डॅडॅस असते. आंतरवक्र आरशामुळे मिळणारी प्रतिमा डॅडॅस असते. याचे ऑप्शन आहेत ए वास्तव आणि वस्तूपेक्षा मोठी, बी वास्तव आणि वस्तूपेक्षा लहान, सी आभासी आणि वस्तूपेक्षा लहान, डी आभासी आणि वस्तूपेक्षा मोठी. तर याचं उत्तर आहे डी आभासी आणि वस्तूपेक्षा मोठी. प्रश्न तिसरा, झोपेच्या तक्रारीवर उपयुक्त असलेले माफिन कोणत्या झाडापासून मिळवतात? झोपेच्या तक्रारीवर उपयुक्त असलेले माफिन कोणत्या झाडापासून मिळवतात? ए अफू, बी गांजा, सी ऊस, डी खैर. तर याचं उत्तर आहे ए अफू या झाडापासून माफिन बनवतात. प्रश्न चौथा, थायमिन नावाने ओळखले जाणारे जीवनसत्व कोणते? ऑप्शन आहेत A B one, B B three, C B twelve, D B one. तर याचं उत्तर आहे डी बी वन. प्रश्न पाचवा, पाण्याचा गोठणबिंदू किती? प्रश्न पाचवा, पाण्याचा गोठणबिंदू किती? ऑप्शन आहेत ए चार अंश सेल्सिअस, बी शंभर अंश, सी शून्य अंश, डी बारा अंश. तर याचं उत्तर आहे शून्य अंश सेल्सिअस. प्रश्न सहावा, मायकाचा वापर कोणत्या कारणासाठी करतात? मायकाचा वापर कोणत्या कारणासाठी करतात? ऑप्शन आहेत ए रंग तयार करणे, बी विद्युतरोधक म्हणून, सी विद्युत सुवाहक म्हणून, डी वरील सर्व कारणासाठी. तर याचं उत्तर आहे बी विद्युतरोधक म्हणून उपयोग करतात. प्रश्न सातवा, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? ऑप्शन आहेत ए क, बी अ, सी ड, डी बी ब. तर याचं उत्तर आहे ए क. रक्त गोठण्यासाठी क या जीवनसत्वाचा उपयोग होतो. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणता घटक अंधारात चमकतो? कोणता घटक अंधारात चमकतो? ऑप्शन आहेत ए गंधक, बी फॉस्फरस, सी पारा, डी चांदी. तर याचं उत्तर आहे बी फॉस्फरस हा घटक अंधारात चमकतो. प्रश्न नववा, शार्क लिव्हर ऑइलमध्ये कोणते जीवनसत्व अधिक असते? शार्क लिव्हर ऑइलमध्ये कोणते जीवनसत्व अधिक असते? ऑप्शन आहेत ए अ, बी क, सी ड, डी ब. तर याचं उत्तर आहे सी ड या जीवनसत्वामध्ये शार्क लिव्हर ऑइल जीवनसत्वामध्ये सर्वाधिक असते. निद्रानाश हा रोग डॅडॅश जीवनसत्वाच्या अधिक्यामुळे मनुष्यात आढळतो. प्रश्न दहावा, निद्रानाश हा रोग डॅडॅश जीवनसत्वाच्या अधिक्यामुळे मनुष्यात आढळतो. ऑप्शन आहेत अ जीवनसत्व, ब बी जीवनसत्व, सी क जीवनसत्व, डी ड जीवनसत्व. तर याचं उत्तर आहे ब बी जीवनसत्व. प्रश्न अकरावा, कोवळ्या उन्हामध्ये मनुष्यास डॅडॅश जीवनसत्व मिळते. कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास डॅडॅश जीवनसत्व मिळते. ऑप्शन आहेत ए क जीवनसत्व, बी अ जीवनसत्व, सी ब ड ब जीवनसत्व, डी ड जीवनसत्व. तर याचं उत्तर आहे ड डी जीवनसत्व मिळते. प्रश्न बारावा, ध्वनीचा वेग डॅडॅसमध्ये सर्वात जास्त असतो. ध्वनीचा वेग डॅडॅसमध्ये सर्वात जास्त असतो. ऑप्शन आहेत ए स्नायू, बी द्रव, सी वायू, डी निर्वात प्रदेश. तर याचं उत्तर आहे ए स्नायू.
प्रश्न तेरावा, पित्तरस डॅडॅसमध्ये तयार होते. पित्तरस डॅडॅसमध्ये तयार होते. ऑप्शन आहेत ए यकृत, बी जठर, सी पोट, डी डोके. जर याचे तुम्हाला उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला तुमचा सराव होत जाईल. तर याचं उत्तर आहे ए यकृत, यामध्ये पित्तरस तयार होते. प्रश्न चौदावा, कॉपर सल्फेटला डॅडॅश या नावाने ओळखतात. ऑप्शन आहेत ए मोरचून, बी सोडा, सी मीठ, डी गंधक. तर याचे उत्तर आहे ए मोरचून. प्रश्न पंधरावा आणि शेवटचा प्रश्न, नॅचरल गॅस आणि गोबर गॅस या दोघा दोघांमध्ये आढळणारा वायू कोणता? नॅचरल गॅस आणि गोबर गॅस यामध्ये आढळणारा वायू कोणता? तर याचे ऑप्शन आहेत A butane, B ethylene, C methane, D phosgene. तर याचं उत्तर आहे सी मिथेन. अशा प्रकारे आज आपण पंधरा प्रश्न पाहिलेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत जाईल. तरी धन्यवाद.